एक प्रश्न एक गुण. रुद्रने आपल्या शेताच्या 1/3 भागात ऊस लावला, 1/4 भागात गहू लावला, उरलेल्या 25 एकरात तांदूळ लावला, तर रुद्रची एकूण किती एकर शेती आहे? मित्रांनो खूप सोपा प्रश्न आहे. आता तुम्हाला माहिती आहे का एकूण शेती किती आहे? एकूण शेती नाही माहिती. गृहीत धरूया की एक्स एवढी एकर, लक्षात घ्या एकर मध्ये राहणार आहे, एक्स एकर एवढी एक टोटल शेती आहे. कोणाजवळ आहे? रुद्रजवळ. ठीक आहे. आता त्यांचं म्हणणं जे आहे त्याला गणिताच्या स्वरूपात मांडायचा प्रयत्न करा. शेताच्या 1/3 भागात म्हणजेच काय झालं, एकूण शेती एक्स. ठीक आहे, याच्या 1/3 भागात म्हणजेच काय झालं, याचा गुणाकार 1/3 म्हणजेच एक्स छेदामध्ये 3. ठीक आहे, याच्यात काय लावला मित्रांनो त्यांनी? ऊस लावला. ठीक आहे, याच्यात ऊस लावला अधिक, ठीक आहे, 1/4 भागात गहू लावला. 1/4 भागात म्हणजे एकूण एक्स एवढी एकर शेती होती त्याच्याकडे, याचा चौथा हिस्सा. याच्यात काय लावलं, हे जे एवढं जे दिसलं एक एक्स छेदामध्ये 4, एवढ्यात काय लावलेलं आहे मित्रांनो त्याने? गहू लावलाय. ठीक आहे, गहू लावलाय. ठीक आहे, लावला. उरलेल्या 25 एकरात तांदूळ लावला. तर उरलेल्या 25 एकरात म्हणजे अधिक 25 करावं लागेल. ठीक आहे, उरलेल्या 25 एकरात तांदूळ लावला. ठीक आहे, आता हे लिहित नाही मी, तांदूळ लावला. तर रुद्रची एकूण किती एकर शेती आहे? तर यांची जी बेरीज असते मित्रांनो, ऊस अधिक गहू अधिक जे 25 एकरात तांदूळ लावला, या सगळ्यांची बेरीज म्हणजे काय झाली? एकूण शेती. कोणाची? रुद्रची. तर एकूण शेती तुम्ही किती गृहीत धरली होती? एक्स एकर. समजलं? तर यांची जी बेरीज आहे बरोबर टोटल एक्स आली पाहिजे. ही टोटल शेती आहे रुद्रची. समजलं का? 25 एकर अधिक टोटल शेतीचा चौथा हिस्सा आणि टोटल शेतीचा तिसरा हिस्सा, यांची बेरीज झाली एकूण शेती. ठीक आहे, तर आता याला कॅल्क्युलेट करणं कसं सोपं करायचं माहिती आहे का? बघा इथे छेदात 3 आहे, इथे छेदात 4 आहे, आपल्याला यांना गायब करायचं आहे. तर काय करायचं, 4 त्रिक 12, 12ने या पूर्ण इक्वेशनला गुणून टाका. समजलं का? पूर्ण इक्वेशनला 12ने गुणा. का बरं? कारण बघा इथे जर 12ने गुणलं तर 3चा भाग जातो, इथे सुद्धा 12ने गुणलं तर 4चा भाग जातो, आणि इथे 12ने गुणलं तर 25 गुणिले 12 होते. ठीक आहे, तर 3 1 3, 3 3 चौक 12, 4 1 4, 4 त्रिक 12, म्हणजेच किती आले मित्रांनो? 4x अधिक 3x अधिक 12 गुणिला 25. बघा 12 गुणिला 25, याला असंच्या असंच ठेवा सध्याला. ठीक आहे, कारण मी तुम्हाला समजेल समोर बरोबर, इकडे बरोबरच्या समोरच्या साईडला एक्स होतं तर याला पण 12ने गुणलं जाईल ना. दोन्ही साईडला आपण काय केलंय, 12ने गुणलं, दोन्ही साईडला 12ने गुणलं, इथे 12 गुणिला एक्स झाले म्हणजे 12x. तर आता बघा 4x अधिक 3x किती झाले, 7x. तर हे 7x जे आहे इथले, हे 7x त्या बाजूला गेले तर काय होणार आहे, -7x. समजलं का? तर 12x वजा 7x म्हणजेच किती आले मित्रांनो, 7 8 9 10 11 12, इथे टोटल आले 5x. समजलं का?
5x बरोबर 12 गुणिले 25 आले. तर आपल्याला काय काढायचं आहे? एक्स, एकूण शेती. तर हे जे गुणिला 5 होते हे आले इकडे छेदामध्ये. तर उरलं काय मित्रांनो? एक्स बरोबर 12 गुणिले 25 भागेला 5. तर 5 1 5, 5 5 25. तर इथे काय आलं? 12 पंचे, 12 पंचे किती आले मित्रांनो? 60 बरोबर एक्स आलं. तर हे काय आलं आपलं? एकूण शेती कोणाची? रुद्रची. तर एक्स बरोबर 60. तर उत्तर दिसते का मित्रांनो? तर ऑप्शन बी. हे 60 कशात आले? एकरमध्ये आहे. ठीक आहे, समजलं का? आता तुम्ही लॉजिकनी कॅल्क्युलेट करून बघा म्हणजे तुमचं उत्तर बरोबर आहे की नाही. बघा, ही होती एकूण शेती 60 एकर. ठीक आहे, त्यातली जी 25 एकर होती त्यात काय लावलं होतं त्यांनी? 25 एकर मध्ये तांदूळ. तर 60 मधले 25 एकर गायब करा, किती आले? 16. गायबही नका करू. तर तुम्ही काय करा, या 60ला 3 ने भागा. 60ला 3 ने भागले तर काय होते? 3 2 जा 6, म्हणजे आले 20 एकर. ह्या 20 एकर मध्ये त्यांनी काय लावलेलं आहे मित्रांनो? ऊस लावलाय. त्यानंतर या 60ला 4 ने भागा. ठीक आहे, 60ला 4 ने भागलं तर किती? 4 10 जा 40, 4 5 जा 20, 15 एकर. समजलं? ह्या 15 एकर मध्ये काय लावलाय मित्रांनो त्यांनी? गहू लावलाय. ठीक आहे, हे अधिक करा आणि उरलेले किती होते? 25 एकर. तर अधिक 25, यांचं उत्तर 60 येते का बघा. बघा 25 अधिक 15, 25 30 40 झाले, 40 अधिक 20 60 आलं की नाही? क्रॉस चेक पण करू शकता तुम्ही उत्तर. ठीक आहे, बरोबर आहे की नाही?